जय शिवराय, जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो. आज आपल्याला मनोज भाऊ रासुरे, गाव हेर कुमठा, तालुका उदगीर, जिल्हा लातूर यांनी आपल्याला बोलवलेले होते त्यांच्या शेतामध्ये बोरचा सर्वे करण्यासाठी. त्यांच्या गावामध्ये बरेच आपण पॉईंट दिलेले आहोत. त्या त्याचा रिझल्ट बघून त्यांनी ह्या वर्षी आपल्याला बोरचा सर्वे करण्यासाठी बोलवले होते आणि एकाच दिवशी आपण दोन पा पॉईंट दिलेले आहेत बोरला आणि दोन्ही पॉईंटला लागलेले आहेत. हे आहेत मनोज भाऊ रासुरे आणि हे बघू शकता यांनी थांबलेले आहेत. आपणच रांगोळ टाकते इथं. आणि इथं हे पळसाच्या झाडाच्या बुडाला आपल्याला पाणी भेटलेलं आहे. एक छोटीशी पालवी आहे, त्याच्यावरतीच एक जवळपास दोन ते अडीच इंच पाणी आहे तिथं. आणि यांच्या शेतामध्ये पहिला एक बोर मारलेला होता आणि त्या बोरला पोकळी लागलेली होती, पण तिथं ते चालत नसल्यामुळे त्यांनी म्हणले दुसरा बोर घेऊ आपण. मग त्यांनी कधी घेतले होते ते माहिती नाही, कोणाकडून घेतलेला होता. पण आज हे जे बोर आपण दिला आहे त्या बोरला त्यांना सांगितलं की शंभर टक्के पाणी लागणार आहे, तुम्ही बिंदास मारा. जसं रिपोर्टमध्ये दाखवलं जातं तसं आपणच सांगतो. त्या पद्धतीने आपले तीन हजार सहाशे एकोणनव्वद पॉईंट यशस्वीरित्या कंप्लीट झालेले आहेत आजच्या तारखेमध्ये. बघू शकता बिग जिओ डिटेक्टर आहे. ज्यांना कोणाला घ्यायचा असेल, ट्रेनिंग घ्यायची असेल, पाणी कसं बघतात, मशीन पाहिजे असेल तर त्यांनी संपर्क करू शकता. hindavi group प्रशिक्षण केंद्र. पाणी कोणाला बघायचं असेल तर hindavi group भूजल संरक्षण बबलू तरोडे पाटील यांच्याशी संपर्क साधू शकता आपण. <coughs> एकदम खात्रीशीररित्या पाणी चेक करून दिलं जातं की किती फुटावर लाईन लागणार आहेत, किती इंच आहे, जेवढं असेल तेवढंच. कुणाला अपेक्षा असते चार आणि पाच इंचीची, तसं नाही आहे. तुमच्या शेतात जेवढं पाणी असणार आहे ना तेवढं तुम्हाला शंभर टक्के भेटणार आहे. थोडंफार इकडे तिकडे अर्धा एक इंच होऊ शकतं, पण काही काही ठिकाणी काय होतं, चिखल निघतो, काही शेतकरी किसिंग वगैरे टाकतच नाही. मी पॉईंट दिलेलाच म्हणून नाही, कोणी पण देऊ द्या, तुम्ही किसिंग टाका, त्याच्यानंतर बोर टाकून बघा, म्हणजे मोटर, ते शंभर टक्के बोर चालणार आहे. पण शेतकरी काय करतात, ते सोडून देतात, पोकळी लागली सोडून देतात. पाणी लागलं ना की लगेच किसिंग टाकून द्यायची जर व्यवस्थित वाटत असेल तर. आणि बघू शकता सगळं व्यवस्थित पद्धतीने आपण सर्वे केलेला आहे. आणि पाणी लागलेला व्हिडिओ लगेच बघा, हे एक पाणी लागलेला व्हिडिओ आहे, जसं आपण सांगितलं होतं त्याच पद्धतीने पाणी लागलेलं आहे आणि त्याच पद्धतीने पाणी वाहत आहे. कसं आहे, जिथं क्वालिटी असते तिथं वेटिंग असते. पण आजकाल काही शेतकऱ्यांची किंवा प्लॉट मालकांना अर्जंट पॉईंट पाहिजे आहेत, तिथं तर मी प जाऊ शकणार शकत नाही आहे, कारण की मी तिथं पुरवठा पडत नाही आहे. कारण की पूर्ण ह्या वर्षीची तारखा फुल आहेत आणि पुढल्या वर्षीची बुकिंग चालू झालेली आहे दिवाळीच्या नंतर. मग त्या हिशोबाने सगळा विचार तुम्ही करा. हे बघा कसं पाणी वाहत आहे. जर क्वालिटी पाहिजे असेल तर थोडं तुम्हाला दिवस थांबावं लागतील.
बुकिंग घ्यावं लागेल तुम्हाला, कारण की सगळ्यांनाच जर मीच पाहिजे असेल तर मी कुठंपर्यंत हे होणार आहे. त्याच्यासाठी जिथं क्वालिटी आहे तिथं वेटिंग असते. आणि बघू शकता पाणी कसं त्यांनी मोटर टाकून टेस्ट वगैरे सगळे केलेली आहे. तर उगं नसतंय. हिंदवी ग्रुपचा रिझल्ट शंभर टक्के असतंय, पण आपण नाईंटी फाय पर्सेंटच सांगतो. पाच टक्क्यामध्ये कमी जास्त पाणी होऊ शकतं, पण आपण दिलेला बोर कधीच कोरडा जात नाही. किंवा आपण दिलेल्या बोरला फक्त पंधरा पॉईंटला पाणी कमी लागलेलं आहे आणि बाकी सगळे पॉईंट हे टॉपचे आहेत, आपले टपाटप चालणारे पॉईंट आहेत. बघू शकता. लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. आणि ज्यांना पाणी बघायचं आहे त्यांनी शंभर टक्के.
ते पण बोर लागणार.